नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात श्रीपादांचे जे अनमोल बोल आहेत, त्यांचं वचन आहे, ते मी सुरुवातीला सांगतो. श्रीपादांनी सांगितलंय, सतत माझे ध्यान करणाऱ्यांचे कर्म ते कितीही जन्म जन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करतो. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा, कर्ममार्गाचा बोध करतो. तुम्ही वाया जाऊ नये म्हणून मी तुमचे सदैव रक्षण करतो. अनेक अभयवचनं, तर ही तीन अभयवचनं तुम्हाला सांगण्यामागचा हेतू असा की पिठापूरला तुम्ही काय यायचं, तर पिठापूरला श्रीपाद श्रीवल्लभांना तुम्ही आमचं रक्षण करा ही प्रार्थना करण्यासाठी यायचं. कारण श्रीपाद श्रीवल्लभ भक्तांचे रक्षण करतात. काही वेळेला नारळी पौर्णिमेला भाऊ बहिणीला राखी बांधतो. ह्या बांधण्यामागचा उद्देश असा की रक्षाबंधन, रक्षण करण्याचं मला तू अभिवचन दे म्हणून मी तुला राखी बांधते. श्रीपाद श्रीवल्लभांना आल्यानंतर पिठापूरला मंदिरामध्ये राखी बांधण्याचा तिथं म्हणजे वेळ पण नसतो, फक्त राखी पौर्णिमे दिवशी थोडीफार गर्दी असते. म्हणून मी वारंवार सांगतो की स्वामी समर्थ भवनात येऊन श्रीपाद श्रीवल्लभांना राखी अर्पण करा. राखी अर्पण करणं झालं नाही तरी मूर्ती आहे, फोटो काढा, औक्षण करा. राख्या ठेवलेल्या आहेतच, पण श्रीपाद श्रीवल्लभांना बंधन घाला की आम्ही तुमच्या भगिनी आहोत. कलियुग आहे, संसार करताना अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, याच्यातून रक्षण कर. आणि श्रीपाद श्रीवल्लभ आपले भाऊ अतिशय कृपाळी आहेत, ते भक्तांवर कृपा करतात. परंतु कृपा का होत नाही हा विषयसुद्धा वेगळा आहे. तिथं आल्यानंतर एकाग्रच होत नाहीत, इतक्या मोहात अडकलेले असतात महिला आणि पुरुष. खरेदी करणं, पळापळ करणं, नको ते करणं, त्यामुळं श्रीपाद श्रीवल्लभ तुमची प्रार्थना ऐकूनसुद्धा घेऊ शकत नाहीत, कारण तेवढं तुम्ही एकाग्र होत नाही. आता जी मी अभिवचनं वाचून दाखवली त्यामागचा उद्देश असा की श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं आहे की मी तुमचं रक्षण करतो. श्रीपाद श्रीवल्लभ आपलं रक्षण करतात. आणि खरं आहे, कलियुगात कलियुगाची जबाबदारी श्रीपाद श्री वल्लभांना असल्यामुळं त्यांनी जे अभयवचन दिलेलं आहे की आपलं कर्म जन्म जन्मांतरीचं असलं तरी मी ते जळून खाक करतो आणि देव हे करू शकतो जर एकाग्रता असेल तर. नुसत्या एका नारळ, हार, पेढे याच्यावर ते शक्य नाही, पण एकाग्रता असेल, विश्वास ठेवला तर हे सहज शक्य आहे. आणि दुसरं अभिवचन श्रीपादांनी दिलं की पैशाच्या अडचणी येतात जातात, पण तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुमच्या घरी महालक्ष्मी संपूर्ण, इथं सांगितलं आहे, माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमच्या घरात जर महालक्ष्मीचं आगमन झालं, आगमन कसं करायचं हे सुद्धा आपल्या हातात आहे. आपल्या घरात शांतता ठेवली, प्रयत्न केले, कष्ट केले तर लक्ष्मी आपल्या घरात राहते. लक्ष्मीवर सुद्धा प्रेम करायला पाहिजे आणि लक्ष्मीचा वापरसुद्धा नीट करायला पाहिजे. पण आज आपण स्वतःला तपासून पहा, असं घडत नाही. आणि त्याच्या अगोदर जे सांगितलेलं आहे की आपलं अनेक जन्माचं जरी कर्म वाईट असलं, प्रारब्ध वाईट असलं तर श्रीपाद श्री वल्लभ कृपा करतात. आणि पिठापूरला येण्यामागचा आणखीन एक फायदा म्हणा किंवा उपयोग असा की श्रीपाद वल्लभांनी सांगितलं, माझी आराधना केली तर तुम्हाला धर्ममार्ग कर्ममार्गाचा बोध करतो. धर्मासारखं वागा. मी वारंवार सांगतो की नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलं आहे, कर्तव्य धर्मसंग्रह. मनुष्य जन्म झालेला आहे तर आपलं मनुष्य धर्माचं कर्तव्य असं की आपण धर्मसंग्रह करायला पाहिजे. म्हणजे चांगलं वाचन, चांगलं बोलणं, चांगलं वर्तन, लोकांकडे जाणं, लोकांकडे येणं, आपल्यामुळं कुणाला त्रास होऊ नये, ह्याचा अर्थ धर्मासारखं वागणं. आणि जीवन क्षणभंगूर आहे, जो वेळ आपल्याकडं उपलब्ध आहे त्यात आपण धर्मसंग्रह करायला पाहिजे. आणि कर्ममार्गाचा आणि धर्ममार्गाचा या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आणि मी जे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो त्यामध्ये मी श्रीपादांच्याबद्दलच जास्त सांगतो की त्यांनी जे सांगितलं ते वाचून बोटं फिरून काही समजत नाही, परंतु एखादा असा एक शब्द येतो की त्यामुळं तुम्हाला नक्की काय श्रीपाद वल्लभ सांगतात हे लक्षात येतं. धर्मासारखं वागा म्हणजे चांगलं वागा आणि वाईट होऊ नये म्हणून कर्म चांगलं करण्याचा प्रयत्न करा. आणि परत श्रीपादांनी सांगितलेलं आहे, तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. तुम्ही वाया जाऊ नये, तुमच्या हातून वाईट घटना घडू नये, वाईट व्यसन लागू नये, थोरांचा आदर राखावा म्हणून मी तुमचं रक्षण करतो. तुम्ही सावध राहावं ह्याच्यासाठी मी तुम्हाला वेळोवेळी जागं करतो, तुम्हाला काही संकेत देतो. पण हे संकेत समजायला सुद्धा श्रीपाद श्री वल्लभांवर दृढ श्रद्धा पाहिजे. श्रीपाद श्री वल्लभ अत्यंत कृपाळू आहेत. म्हणून मी बऱ्याच ठिकाणी आता नवीन सांगायला चालू केलं आहे की श्रीपाद श्री वल्लभांचा तुम्ही ग्रंथ लिहा. रोज 10 ओळी, 15 ओळी लिहा, 25 ओळी लिहा. त्या ओळी लिहिल्यामुळं तुमचं एक ओळ 3 वेळा वाचली जाईल आणि एका वर्षामध्ये तो ग्रंथ लिहून पूर्ण होईल आणि तुम्हाला एका वर्षामध्ये तो ग्रंथ 3 वेळा वाचल्याचं पुण्य मिळेल आणि तुम्हाला खूप मोठं ज्ञानप्राप्ती होईल. आणि ते वाचल्यानंतर भविष्यात येणारा कोणताही भाविक पिठापूरला 7 दिवस राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण काही सोयी गैरसोयी असल्या तरी त्यांच्या सानिध्यात राहणं महत्त्वाचं आहे आणि त्यांना आपलं उर्वरित आयुष्य जीवन फार कठीण आहे, क्षणामध्ये काय होईल ते सांगता येत नाही आणि येणारं संकट आपल्याला माहीत नसतं. तर ते संकट येऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायची असते आणि संकट आलं तर आमचं रक्षण करा ही जबाबदारी टाकण्यासाठी आपण पिठापूरला जायचं असतं. कारण श्रीपाद श्री वल्लभ रक्षण करतात, त्यांना प्रार्थना करून आपण बंधन घालू शकतो. महिला भगिनी असतील तर रक्षाबंधन म्हणजेच राखी पौर्णिमे दिवशी किंवा इतर वेळी केव्हाही राखी अर्पण करून आपल्या भावाला सांगू शकतात की भविष्यातले पुढचा काळ दिवस वाईट आहेत, तर तू आमचं संकट येऊ नये म्हणून काळजी घे आणि आलं तर आम्ही तुझी प्रार्थना करू, तू तात्काळ धावून ये. हे श्रीपाद श्री वल्लभावर दाखवलेली दृढ श्रद्धा आहे आणि जेवढं दृढ श्रद्धेने तुम्ही श्रीपाद वल्लभांना शरण जाताल, त्यांच्याशी एकरूप होताल, त्यांच्याबरोबर मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करताल, खरोखरच तुम्हाला काही अडचण येणार नाही. आमचं कुटुंब जे आनंद घेतो तोच आनंद माझ्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना, हितचिंतकांना आणि सर्व श्रीपाद आणि स्वामी भक्त, दत्तभक्तांना मिळावं म्हणून माझा प्रयत्न चालू असतो. शेवटी आचरणाशिवाय फलप्राप्ती नाही आणि हे आचरण तुमच्याकडून घडावं म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. आज एवढंच. पुन्हा नवीन जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आणखी काही ते विषय सांगता येईल. तूर्त नमस्कार.